माझी जात भगवे आमचे रक्त, सुरेशराव नाव घेते मी शिवरायांची भक्त.
वा वा, क्या बात आहे. असा अप्रतिम उखाणा घेतला, छत्रपती शिवरायांची भक्त. वा, क्या बात आहे. अजून कोणाला उखाणा येतोय? तुम्ही घेताय? तुम्ही, तुम्हाला बोलायचं.
निनेंद्राच्या वाती असे गणपतराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा, छान. अजून वा, इकडे बहिणी साहेब उखाणा.
पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, शरदरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा वा वा. अजून अजून कोण घेतय? वा, छान.
सूटकेस में सूटकेस, सूटकेस में आईना, नामदेव जी का कहना, हरदम खुश फैशन में रहना.
वा वा, हरदम फॅशन में रहना. फॅशन दिखाय ना. हे साडी फॅशन बाज नाही घातली पण तुम्ही का हो असं साधी साडी. वा वा. परत एकदा उखाणा म्हणू शकता का? बोला.
सूटकेस में सूटकेस, सूटकेस में आईना, नामदेव जी का कहना, हरदम फैशन में ही रहना.
वा वा, हरदम फॅशन में रह, सभी को हरदम फॅशन में रहना. इकडे आपलं बरं साधं, आपल्याला काय उखाणा?
कृष्ण म्हणतो राजेला आता तरी हास, अशोकरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा वा, कृष्ण म्हणतो राधेला आता तरी हास.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, गणाजीरावांचं नाव घ्यायला तुम्ही का अडवलं?
आम्ही कुठं अडवले? घेत बसा ना सकाळपर्यंत, आमचं काय म्हणणं आहे. इकडे कोणाला घ्यायचंय? आपल्याला घ्यायचंय? नाही, आपल्याला घ्यायचं. अहो येते की मी शिकवू तुम्हाला, या इकडे चला.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरोबांना शेवटी आवच म्हणायचं. आवंचा रुबाब लाखात एक. गोरक्षरावांचं नाव घेते लोंढे पाटलांची लेक.
वा वा, छान. टाळ्या वाजवा की जरा. शेवटी आहोच म्हणायचं, आहो नाही तर नाव घ्या ना दररोज उठून. आमचं काय म्हणणं? त्यांचं काय नाव आहे?
गोरक्ष.
आणि गोरक्षच म्हणत चला. आपल्याला काय इकडे घ्यायचं का नाही घ्यायचं? चला आता आपण खेळाकडे बोलतोय.